जय सियाराम. मी यश मारुती रामाने आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीसमध्ये, जी निघाली आहे पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांचा प्रेरणा व संकल्पनेतून सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र पश्चिम महाराष्ट्र पुणे येथून. आज दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज या दिंडीचा सलग आठवा दिवस आणि आता आपण प्रवेश करतो आहे आजच्या दिवसाच्या दुसऱ्या सत्रामध्ये. पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
दुपारी मध्यान्ह पूजेनंतर महाप्रसादाचा आस्वाद सर्व यात्रिकी आणि भाविकांनी घेतला. अल्पविश्रांतीनंतर पुनश्च एकदा सर्व यात्रिकी सज्ज झाले पुढील प्रवासासाठी. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुका सुशोभित अशा रथामध्ये विराजमान करण्यात आल्या आणि या वसुंधरा पायी दिंडीने आपल्या पुढील नियोजित मार्गाकडे प्रस्थान केले.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
ही फक्त एक यात्रा नाही, तर भक्तिभाव, संस्कृती आणि पर्यावरण संवर्धनाचा एक संगम आहे. सजलेली ही दिंडी अत्यंत भव्य आहे. झेंड्यांची रंगीबेरंगी शृंखला, भक्तांचा उत्साह, शिस्तबद्ध रांग आणि प्रत्येकाच्या हृदयातून उमटणारा जयघोष हे सर्व मिळून एक अद्भुत दृश्य निर्माण करतात. ही दिंडी आपल्याला भक्तिभावाला, श्रद्धेला आणि पर्यावरण संवर्धनाच्या संदेशाला जगभर पोहोचवते. ज्यावेळी आपण तिच्याकडे पाहतो, त्यावेळी प्रत्येक पाऊल, प्रत्येक झेंडा आणि प्रत्येक गजर हृदयाला आनंदाने भरतो आणि प्रवासाला एक दिव्यता प्राप्त होते.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ.
हाती टाळ, वीणा, अंगावर भगवा शेला आणि डोक्यावर टोपी अशा पारंपरिक वेशभूषेत भक्तिपूर्ण भावात सज्ज असलेले यात्रिकी पूज्यपाद प्रभूंच्या शिकवणीप्रमाणे हरित संदेश घेऊन मार्गक्रमण करत आहेत. सप्तरंगी झेंडे आणि बॅनर्स हातात धरून ते केवळ दिंडी चालत नाहीत, तर वसुंधरेच्या रक्षणाचा दिव्य संकल्प जपत आहेत. या दिंडीच्या प्रत्येक पावलात अध्यात्माचे तेज आहे. प्रत्येक घोषणेत निसर्गप्रेमाची गुंज आहे. वृक्षारोपणाचे संदेश फलक जणू पर्यावरणाचे मंत्र जपत आहेत आणि प्रभूंच्या नामगजरात गगनही निनादत आहे. वृक्ष हेच जीवन, वृक्ष हेच ईश्वर रूप दर्शन अशा नयनरम्य दृश्यांनी उपस्थित असणाऱ्या सर्वच भाविकांच्या जणू काही डोळ्यांचे पारणेच फिटत आहे.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
आपली ही क्षेत्र पश्चिम महाराष्ट्र पुणे पीठाची वसुंधरा पायीदिंडी आता येऊन पोहोचले आहे न्यू इंग्लिश स्कूल, चरेगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी. मंत्रमुग्ध वातावरणात यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे वेदसंपन्न अशा पुरोहितांद्वारे पूजन करण्यात आले. प्रत्येक जीवामध्ये नवजीवन, नव उत्साह आणि नवसंस्कार जागवते अशा नवचैतन्याची दिव्य लहर या ठिकाणी जाणवली.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी.
याच ठिकाणी सायंकाळच्या नाश्त्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आली. अन्नदान म्हणजे भुकेल्या जीवात ईश्वराची उपस्थिती ओळखणे आणि त्या ईश्वराला अन्नरूपी प्रेमाचा प्रसाद अर्पण करणे होय. या दानातून केवळ शरीर नव्हे तर आत्माही तृप्त होतो. असे हे महान दान करणारे आजच्या सायंकाळच्या अल्पोपहाराचे अन्नदाते आहेत उर्मिला हरिदास गलमळे. अन्नम ब्रह्मम या वेदवचनाचा अर्थच असा की अन्नातच प्रभूचा वास आहे. अन्नदान म्हणजे प्रत्यक्ष ब्रह्मदान होय. म्हणून अशा या भाग्यवान दात्यांचे मनपूर्वक कौतुक आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
आज carbon dioxide, methane, nitrous oxide यांसारखे हरितगृह वायू वातावरणात साचल्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग वाढले आहे. जंगल नष्ट झाल्यामुळे कार्बन डायऑक्साईड शोषले जात नाही आणि पृथ्वी गरम होते. प्लास्टिक, रसायने, औद्योगिक कचरा यामुळे हवामानावर दीर्घकालीन परिणाम होत आहेत. नैसर्गिक भूभाग कमी होणे, तापमान वाढणे, पर्जन्यमानात बदल, वाऱ्याची दिशा बदलणे, ऋतूतील बदल हे केवळ हवामान बदलाचे लक्षण नाही, तर मानव जीवनाच्या अस्तित्वाचे सूचक संकेत आहेत. जर आपण याकडे दुर्लक्ष केले तर निसर्गाचे संतुलन बिघडून अन्न, पाणी, आरोग्य आणि पर्यायाने पर्यावरण या सर्वांवरच गंभीर संकट निर्माण होऊ शकते. त्यामुळे प्रत्येक व्यक्ती, समाज आणि शासन यांना गंभीरतेने उपाययोजना करण्याची गरज आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय या नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. या नामगजराच्या भक्तिमय वातावरणात सारा परिसर भारावून गेला. सायंकाळच्या सुवर्णक्षणी पूज्यपाद प्रभूंच्या सिद्धपादुकांचा तेजोमय प्रकाश घेऊन वसुंधरा पायी दिंडीचे यशराज हॉल, उरुल, तालुका पाटण, जिल्हा सातारा या ठिकाणी आगमन झाले आणि त्या क्षणी वातावरण भक्तिभावाने आणि दिव्य आनंदाने ओथंबून गेले होते. सर्व भाविकांच्या अंतःकरणात एक अद्भुत स्पंदन उमटले होते. नटून थटून आलेल्या सुवासिनींच्या आरत्या, त्यांच्या ओवाळणीतील मंगल दीपज्योतींनी संपूर्ण परिसर अगदी प्रफुल्लित झाला होता.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
या ठिकाणी पोहोचल्यावर वेदसंपन्न अशा पुरोहितांद्वारे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे यजमानांच्या हस्ते पूजन करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
त्यानंतर भक्तिमय वातावरणात यात्रिकी आणि इतर सर्व भक्तगणांच्या उपस्थितीत सांजारती संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
सांजारतीनंतर या ठिकाणी सायंकाळच्या महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली. यासाठी ज्या दात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे महादेव बळीराम वाडेकर. महाप्रसादामध्ये गोड पदार्थाचे सुद्धा वितरण करण्यात आले. त्यासाठी ज्या दात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे सुनीता नारायण बोलासुरे. अन्नदान हा दैवी कर्म, भक्तीचा प्रसार आणि आत्मिक शुद्धीचा मार्ग आहे. अन्नदानकर्त्यांच्या हृदयात ईश्वराची अनुभूती, करुणा, समर्पण जागृत होते. त्यामुळे अन्नदान हे केवळ दैनंदिन क्रिया नसून आत्म्याची साधना, भक्तीची अभिव्यक्ती आणि मानवतेसाठी सेवा यांचा अलौकिक संगम आहे. अशा या अन्नदात्यांचे मनापासून कौतुक आहे. तर भाविक हो, मी सौ सुकन्या गणेश पालेकर. आता आपण या वसुंधरा पायी दिंडीचा आजच्या दुसऱ्या सत्रातील प्रवास पाहिला. येथे रात्री शेजारती करण्यात येईल. याच ठिकाणी आज सर्व यात्रिकी विसावा घेतील. चला तर मग मंडळी, आपणही आता निरोप घेऊयात आणि पुन्हा भेटूया उद्याच्या सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली.